अगं आम्ही स्वमर्जीनं देणं आणि तुम्ही स्वमर्जीनं घेणं यात फरक आहे. तुला काही मिळावं अशी तुझी अपेक्षा होती, पण भुजंगाची तशी अपेक्षा नव्हती. आणि आम्ही जेव्हा स्वमर्जीनं देतो तेव्हा ते तुमच्या नशिबाचं असतं, आणि जेव्हा तुम्ही स्वमर्जीनं घेता तेव्हा ते दुसऱ्याच्या नशिबाचं असतं. शिव शंकर शंभो.
स्वामी, आपण कोण?
यजुर्वेदी ब्राह्मण, नाव नृसिंह भान, गोत्र काश्यपी, राशी मीन. पुन्हा विचारशील तर टाळक्यात दगड हाणेन. चल, फेक.
स्वामी, स्वामी.
तुमच्या सगळ्यांची पण कुंडली आहे माझ्याकडे. मांडू का मांडू? चल, फेक, चल. स्वतःच्या मनात चोर आणि आम्हाला जाब विचारतायत. राजा पाया का पडला म्हणे. जय हर शंकर, नमामि शंकर, शिवशंकर शंभो.
जीवनात तुम्हाला जे मिळवायचंय ते मिळवा, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या ध्येयाकडे जाणारा रस्ता कधीही इतरांची मनं तोडून जाणारा नसावा. शिव शंकर शंभो.